नमस्कार बालमित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? मी प्रतापसिंह नाशिकराव मोहिते, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विद्यानगर वसाहत, ताकद, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथे उपशिक्षक म्हणून काम करत आहेत. बालमित्रांनो, आज आपण गणित या विषयातील भागाकार हा घटक अभ्यासणार आहोत. पाठीमागच्या तासाला आपण भागाकार या घटकामधील काही शाब्दिक उदाहरणं आपण अभ्यासलेली आहेत. आज आपण त्या पुढील भाग म्हणजे 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने कशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीने भागता येईल याचा आपण आता काय करणार आहोत, अभ्यास करणार आहोत. चला तर मग आता पीपीटीच्या सहाय्याने आपण हा भागाकार हा घटक समजावून घेऊया. बालमित्रांनो बघा, तुम्हाला या ठिकाणी दिसतंय, गणित दिसतंय. मधुजवळ 100 रुपयाच्या 3 नोटा, 10 रुपयांच्या 6 नोटा व 1 रुपयाची 9 नाणी असे 369 रुपये आहेत. नीना, बीना व नागेश यांच्यामध्ये ते सारखे कसे वाटता येईल हे आता आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. बघा बालमित्रांनो, मधुजवळ 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? 3. 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? 6. आणि 1 रुपयाची किती नाणी आहेत? 9 नाणी आहेत. असे 369 रुपये मधुजवळ आहेत. ते आपल्याला किती विद्यार्थ्यांना वाटायचे आहेत? 3. नीना, बीना आणि नागेश या तिघांना समान वाटायचे आहेत. तर प्रथम आपण काय करायचं आहे, 100 रुपयाच्या 3 नोटा आहेत. अगोदर 100 रुपयाच्या 3 नोटा तिघांमध्ये आपल्याला काय करायचे, वाटप करायचे. बघा, तर 3 भागिले 3 बरोबर किती आलं? 1. किंवा 3 ला 3 ने 1चा भाग जातो, म्हणजे प्रत्येकाला 100 रुपयाची किती नोट मिळेल? 1 नोट मिळेल. बरोबर. 100 रुपयाच्या 3 नोटा आपण तिघांमध्ये वाटल्या, त्यामध्ये 1 नोट प्रत्येकाला मिळेल. त्यानंतर 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? 6 नोटा आहेत. तिघांमध्ये वाटायचे आहेत आपल्याला, म्हणजेच 6 भागिले 3 बरोबर किती आलं? 2. म्हणजेच 10 रुपयाच्या प्रत्येकाला आपल्याला 2 नोटा वाटप करायचे आहेत. म्हणजे किती रुपये येतील प्रत्येकाला?
10 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे प्रत्येकाला 20 रुपये मिळतील, बरोबर का नाही विद्यार्थ्यांनो? बघा, 10 रुपयाच्या आपल्याला 2 नोटा प्रत्येकाला येणार आहेत, म्हणजे प्रत्येकाला 20-20 रुपये आपल्याला द्यावे लागतील. आता आपल्याला शिल्लक राहिले 9 नाणी. आपल्याला किती राहिले शिल्लक? 9 नाणी. आता हे 9 नाणी आपल्याला 3 विद्यार्थ्या 3 मुलांना आपल्याला समान वाटायचे, म्हणजे 9 भागिले 3 बरोबर किती आलं? 3. म्हणजेच 3 रुपये प्रत्येक मुलाला मिळतील, बरोबर की नाही? 9 नाणी सुट्टी नाणी आहेत, लक्षात ठेवा. आणि हे 9 नाणी आपल्याला 3 मुलांना वाटप करायचे आहेत, म्हणजे प्रत्येकाला 3 रुपये मिळतील. बघा, मगाशी आपण 100 रुपयाचे एक नोट मिळाली म्हणजे 100 रुपये झाले. 10 रुपयाच्या 2 नोटा मिळाल्या म्हणजे 20 रुपये झाले. आणि एक एक रुपयाची 3 नाणी प्रत्येकाला मिळाली, म्हणजे किती रुपये झाले रे? सगळे मिळून 123 रुपये झाले, बरोबर की नाही? किती रुपये मिळाले सगळे मिळून? 123 रुपये मिळाले. आता आपण हा जो वेगवेगळ्या पद्धतीने आपण भागाकार केलेला आहे तोच भागाकार आपल्याला आता समोर उभ्या मांडणीत आपल्याला काय करायचं आहे, शिकायचं आहे. बघा, आपल्याकडे किती रुपये? 369 रुपये होते. आपल्याला किती मुलामध्ये वाटप करायचे होते? 3 मुलामध्ये. म्हणजे भागाकारामध्ये त्याला असं म्हणतात 369 भागिले 3, बरोबर का नाही? 369 भागिले 3. चला तर मग आता या 3च्या हे 300 रुपये आहेत, लक्षात ठेवा. 100 रुपयाच्या 3 नोट आहेत म्हणजे 300 रुपये. 3 भागिले 3 म्हणजे भाग बसला 1चा आणि 3 वजा 3 बरोबर किती आलं? 0. आता हे 10 रुपयाच्या किती नोट आहेत? 6 नोटा होत्या, बरोबर आहे. ते दशक आपण खाली घेतलं म्हणजे 3 विद्यार्थ्यामध्ये 6 भागिले 3 म्हणजे भाग बसला 2चा, बरोबर. 6 वजा 6 बरोबर 0. आता आपल्याकडे 9 सुट्टी नाणी आहेत, बरोबर का नाही? 9 सुट्टी नाणी आहेत का नाही? आता ही 9 सुट्टी आपण नाणी 3 मुलामध्ये आपण वाटप केली म्हणजे भाग बसला 3चा. 9 वजा 9 बरोबर किती आलं? 0. म्हणजे आपण प्रत्येकाला किती रुपये वाटले? 123 रुपये वाटले. अशा पद्धतीनं ते आपण ते 3 मुलामध्ये काय केलेले आहेत? वाटप केलेले आहेत. पुढे एक उदाहरण आपण समजून घेऊया. बघा, दिसतंय तुम्हाला या ठिकाणी उदाहरण 484 भागिले 4. या ठिकाणी बघा, हे 4 जे आहे ते 4 शतक आहे, म्हणजे 100 रुपयाच्या किती नोटा आहेत? 4 नोटा आहेत.
100 रुपयाच्या किती नोटा आहेत? 4 नोटा. आपल्याला किती मुलामध्ये वाटप करायचे आहेत रे? 4 मुलामध्ये वाटप करायचे आहेत, बरोबर का नाही? म्हणजेच 4 भागिले 4, उत्तर किती येते? 1. म्हणजे प्रत्येकाला किती नोट आली 100 रुपयाची? 1 नोट आली. प्रत्येकाला किती नोट आली 100 रुपयाची? 1. भाग बसला 1चा. 4 वजा 4, वजाबाकी आले 0. लक्षात आलं? यानंतर आपल्याला 10 रुपयाच्या किती नोट आहेत? 8 नोट आहेत. 10 रुपयाच्या किती नोट आहेत आपल्याला? 8 नोटा. आता ह्या ज्या 8 नोटा आहेत, या 8 नोटा आपल्याला किती मुलामध्ये वाटप करायचे आहेत? 4 मुलामध्ये, बरोबर? म्हणजे 8 भागिले 4 म्हणजे 2 नोटा प्रत्येकाला येतील. किती नोटा येतील प्रत्येकाला? 2 नोटा येतील. 2 नोटा म्हणजे कशाच्या नोटा रे? 10 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे किती रुपये झाले रे? 20 रुपये झाले, बरोबर का नाही? 10 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे प्रत्येकाला 20 रुपये. आपल्याला 10 रुपयाच्या 8 नोटा आहेत म्हणजे 80 रुपये होते, आणि ते 80 रुपये आपल्याला प्रत्येकाला 4 जणांमध्ये आपण वाटप केले, प्रत्येकाला 20-20 रुपये आले. आता शिल्लक किती राहिले बघा बर? 4. 4 नोटा आहेत का? नाही. त्या 4 काय आहेत? ह्या ही नाणी आहेत, नाणी म्हणजे सुट्टे 4 रुपये आहेत त्याच्याकडे. किती आहेत? सुट्टे 4 रुपये आहेत. आता ह्या 4 रुपये आपल्याला किती किती जणात वाटप करायचे आहेत? 4च मुलामध्ये वाटप करायचे आहेत, बरोबर की नाही? सुट्टी आपल्याला किती जणांमध्ये वाटप करायचे आहेत? 4 मुलामध्ये आपल्याला वाटप करायचे, म्हणजे 4 भागिले 4 किती रुपये येतील रे? 1. 1 रुपये म्हणजे एक नाणं येईल, बरोबर का नाही? 1 रुपया म्हणजे एक नाणं त्याच्याकडे येईल, म्हणजेच 4 वजा 4 आपल्याला बाकी आली 0. बाकी म्हणजे काहीच उरलेलं नाही, लक्षात ठेवा. आता इकडे बघा किती भागाकार आला? 121. म्हणजे 4 विद्यार्थ्यांना प्रत्येकाला 121 रुपये मिळतील, बरोबर की नाही? बघा बरं एकदा गणिताकडे, पुन्हा एकदा सांगतो तुम्हाला. 100 रुपयाच्या 4 नोटा होत्या, म्हणून 4 मुलांना आपल्याला द्यायचे आहेत, म्हणून 4 भागिले 4 100 रुपयाची एक नोट आली, बरोबर. आता त्यानंतर 10 रुपयाच्या 8 नोटा होत्या, 8 नोटा आपल्याला 4 मुलांमध्ये वाटप करायचे आहेत. प्रत्येकाला 2 नोट आली म्हणजे 20 रुपये आले. आता आपले शिल्लक राहिले होते 4 नाणी. 4 नाणी म्हणजे 4 रुपये. आता 4 रुपये आपल्याला 4च मुलांना वाटप करायचे आहेत, म्हणजे किती रुपये आले रे प्रत्येकाला? 4 भागिले 4 म्हणजे 1 रुपया आला. म्हणजे असे 100 रुपयाची 1 नोट, 10 रुपयाच्या 2 नोटा आणि 1 रुपयाचा 1 नाणं, असं 121 रुपये आपण प्रत्येक विद्यार्थ्यांना आपण देणार आहोत. समजले की नाही? आता आपण अजून एक गणित आपण अभ्यासूया. बघा कोणतं गणित आहे रे? 396 भागिले 3. आता मला सांगा बर, 100 रुपयाच्या याच्यामध्ये किती नोट आहेत? 3 नोटा आहेत, बरोबर. 100 रुपयाच्या किती नोट आहेत आपल्याला? 3 भागिले 3. तीनच नोट आहेत ना 100 रुपयाच्या, म्हणजे 3 भागिले 3 किती नोट येईल रे? एकच नोट येणार. अगदी बरोबर. 3 भागिले 3 म्हणजे एक नोटा, 3 वजा 3 0. आता लक्षात ठेवा, 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? किती नोटा आहेत रे? 9. 10 रुपयाच्या किती नोटा आहेत? 9 नोटा. 9 नोटा म्हणजे किती रुपये झाले रे? बरोबर, 9 नोटा म्हणजे 90 रुपये झाले, बरोबर की नाही? 10 रुपयाच्या 9 नोटा म्हणजे 90 रुपये झाले. आता ह्या 9 नोटा आपल्या किती मुलांना वाटायच्या आहेत? 3च मुलांना वाटायचे आहेत. लक्षात ठेवा, ह्या सगळ्या नोटा आपल्याला 3-3 मुलांनाच वाटायच्या आहेत. म्हणून 9 भागिले 3 किती आला रे भागाकार? हा सोपा भागाकार तुम्हाला येतोय. 9 भागिले 3 म्हणजे 3 नोटा आल्या प्रत्येकाला 10 रुपयाच्या. किती नोटा आल्या? 10 रुपयाच्या 3 नोटा. 10 रुपयाच्या 3 नोटा म्हणजे प्रत्येकाला 30 रुपये आले, बरोबर की नाही? आता बघा, प्रत्येकाला ह्या 10 रुपयाच्या किती आल्या? 3 नोटा. आता शिल्लक काय राहिले? 10 रुपयाची सुट्टी नाणी राहिली आपल्याला शिल्लक. 10 रुपयाची सुट्टी नाणी शिल्लक राहिली. ते सुट्टी आहेत बरं का, 6 रुपयाची नाणी आहेत, ही नोटा नाही. आता ही 6 रुपयाची नाणी आपल्याला किती मुलामध्ये वाटप करायची आहेत? 3 मुलामध्ये, म्हणजे 6 भागिले 3, 2 रुपये येतील. किती रुपये येतील? 2 रुपये.
आले का नाही 2 रुपये? बरोबर. म्हणजे 100 रुपयाची एक नोट, 10 रुपयाच्या 3 नोटा आणि 2 सुट्टी नाणी, म्हणजे किती रुपये झाले? 132 रुपये प्रत्येकाला आलेले आहेत. समजलं? चला पुढे. आता ही एक पद्धत झाली. आता दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपल्याला 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येनं भागता येतं. आता जसं आपण मगाशी रुपये घेतले वेगवेगळ्या प्रकारचे, आता आपण तसंच घेऊया. 100 रुपयाचे आता 4 नोटा घेऊया. किती रुपये झाले? 400 रुपये झाले. अगदी बरोबर. 10 रुपयाच्या 6 नोटा घेऊया. 10 रुपयाच्या 6 नोटा म्हणजे किती रुपये झाले? 60 रुपये झाले. ते 400 रुपये झालेले होते, ते 60 रुपये झाले. आणि 1 रुपयाची आपल्याला 5 नाणी घेऊया. 1 रुपयाची आपल्याला 5 नाणी घेऊया. बघा हे सगळे मिळून किती रुपये झाले? 465 रुपये झालेत. बरोबर का? आणि हे 465 रुपये आपल्याला 5 मुलांमध्ये वाटायचे. 465 रुपये 5 मुलांमध्ये आपल्याला वाटप करायचे. अशा पद्धतीने इथं आपण भागाकार लिहिलेला आहे. 465 भागिले 5, बरोबर की नाही? आता बघा मगाशी जसं सांगितलं म्हणजे 100 रुपयाच्या किती नोट आहेत? 4. पण आपल्याला बालमित्रांनो 5 मुलांना वाटायचे. वाटता येतील का रे? 4 मधून 5 ची 0 पट वजा करता येते का? 4 मधून 5 ची पट वजा करता येते का? नाही. म्हणजे शून्याचीच पट आपल्याला काय करता येते? वजा करता येते. म्हणजे 100 रुपयाची नोट कुणालाच मिळू शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणजे 100 रुपयाच्या शून्यच नोटा आपल्याला मिळतील. म्हणून इथं आपण 0 हा शतक स्थानी 0 लिहिलेला आहे. बरोबर का नाही? लिहिलाय का नाही बघा, आपण शतक स्थानी 0 लिहिलाय कारण 100 रुपयाची कुणालाच नोट मिळणार नाही. 4 वजा 0 बाकी किती आली? 4. बरोबर की नाही? आता 100 रुपयाच्या तर 0 नोटा आपल्या मिळाल्या. आता 100 रुपयाच्या 4 ज्या नोटा होत्या त्याच्यामध्ये आपण 10 रुपयाच्या नोटा केल्या. बघा 10 रुपयाच्या झाल्या 40 आणि मगाशी 10 रुपयाच्या 6 नोटा होत्या, म्हणजे अशा एकूण किती झाल्या रे? 46 नोटा झाल्या. बरोबर का नाही? अशा एकूण किती झाल्या? 46 नोटा झालेल्या आहेत. 46 नोटा 10 रुपयाच्या झालेत बरं का. आता हे आपल्याला 5 मुलांमध्ये वाटप करायचे आहेत. बघा आता 46, 5ची जास्तीत जास्त पट 9 पट होते 45, म्हणजे 46 वजा 45 किती रुपये येईल रे? 9. 9 पट होते बघा, 5ची जास्तीत जास्त 9 पट म्हणजे 45, 46 वजा 45 म्हणजे 1 आलं, बरोबर का नाही? भाग बसला आपल्या 9, 9 पट होते ना, म्हणून 10 रुपयाच्या आपल्याला एकच नोट उरली बघा या ठिकाणी, आणि 9 नोटा आपल्या प्रत्येकाला वाटप केलेल्या आहेत. पुढे जाऊया बघा, आता 5 रुपयाचे एक नाणं होतं, आता मगाशी 10 रुपयाची एक नोट शिल्लक राहिली होती, म्हणजे पहिले 5 आणि 10 किती रुपये झाले रे? 15 रुपये सुट्टे झाले. 15 रुपये काय झाले? सुट्टे झालेले होते. आता हे 15 रुपये आपल्याला 5 मुलामध्ये वाटप करायचे आहेत, म्हणजे प्रत्येकाला 5 त्रिक 15, 5 त्रिक 15, बरोबर का नाही? म्हणजे 15 रुपये आपण सर्वांना वाटले, प्रत्येकाला 3-3 रुपये येतील. म्हणजे बघा वरती बघा आपल्याला भागाकार कसा लिहिलेला आहे, प्रत्येकाला किती रुपये येतील? 93 रुपये येतील. 100 रुपयाची एकही नोट आलेली नाही, बरोबर का ना? म्हणजे 10 रुपयाच्या आणि सर्व मिळून आपल्याला किती रुपये येतील? 5 जणांमध्ये 93 रुपये येतील. अलग लक्षात? म्हणजे आपल्याकडे होते 465 रुपये, हे आपण 5 मुलांमध्ये वाटप केले आणि प्रत्येकाला आले 93 रुपये. हा एक वेगळ्या पद्धतीचा आपण भागाकार आपण 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने समजला. पुढे जाऊया. तशाच पद्धतीचा हा भागाकार आहे बघा बरं, कोणता आहे? 629 भागिले 3, बरोबर का? 629 भागिले 3. आता ह्याच्यामध्ये 100 रुपयाच्या किती नोट आहेत रे? 6. अगदी बरोबर. 100 रुपयाच्या किती नोट आहेत? 6. आपल्याला किती मुलामध्ये वाटप करायचे आहेत? 3 मुलामध्ये, म्हणजे 6 1 3 1 3, 3 2 6, प्रत्येकाला 2 नोटा येतील. प्रत्येकाला किती येतील? 2 नोटा येतील 100 रुपयाच्या, बरोबर? 100 रुपयाच्या 2 नोटा म्हणजे 200 रुपये झाले. आता 10 रुपयाच्या किती नोटा शिल्लक राहिलेत आपल्याकडे? 2. आता इकडे बघा मुलांनो, ह्या 10 रुपयाच्या 2 नोटा आपल्याला 3 मुलामध्ये वाटप करता येतील का रे? नाही येणार. येणार का? येणार नाही. म्हणून 0 नोट आपण वाटप करू. प्रत्येकाला नोट येणारच नाही, म्हणजे आपल्याला शून्याचा भाग बसला.
आता 10 रुपयाच्या बघा सुट्टी किती नाणी झाली बघा. आता शेवटी सुट्टी किती नाणी झाले? 29 नाणी झाले. आता ही 29 नाणी आपण 3 मुलामध्ये आपण वाटप करता येतात. म्हणजे 29 भागिले 3, बघा 7 नाणी आपल्याला प्रत्येकाला आपण देऊ शकतो. 8 नाणी आपण देऊ शकतो का? नाही. तर आपण किती नाणी देऊ शकतो? 9 नाणी प्रत्येकाला आपण काय करू शकतो? देऊ शकतो. बरोबर. 9 नाणी दिले, बघा किती झाले 9 नाण्याचे? 3 नव्वे 27 रुपये झाले. बरोबर की नाही? 27 रुपये झाले. आता बघा शिल्लक किती रुपये राहिले रे? किती नाणी शिल्लक राहिली? 2 नाणी शिल्लक राहिलेली आहेत. किती नाणी शिल्लक राहिलेली आहेत? 2 नाणी. म्हणजे 629 रुपये आपल्याला 3 मुलामध्ये जर वाटप करायचे असेल तर किती रुपये येतील? 209 रुपये येतील. आणि शिल्लक किती राहतील? 2 नाणी. बरोबर की नाही? शिल्लक किती राहतील? 2 नाणी. समजलं का हे? चला आता पुढच्या पद्धतीने आपण शिकूया. बघा 800 भागिले 2 बरोबर किती? इकडे बघा 800 भागिले 2 बरोबर. आता 100 रुपयाच्या किती नोट आहेत रे इथे? 8 नोट आहेत. बरोबर. आता किती मुलामध्ये वाटप करायचे आपल्याला इथं? 2 मुलामध्ये, म्हणजे बेचोक 8. किती वाटप झाल्या 100 रुपयाच्या? 4. बरोबर आहे. आता दशकामध्ये काय आहे का? 10 रुपयाचे कुठलं नाणं आहे का? नोट आहे का? नाही, म्हणजे 0 नोट. बरोबर. सुट्टे काही नाणे आहेत का? काहीच नाहीत. म्हणजे सुट्टे सुद्धा आपल्याला काय आहेत? शून्यच नाणी आहेत. सुट्टे सुद्धा शून्यच नाणी आहेत. म्हणजे 2 विद्यार्थ्यांना 800 रुपये आपण वाटप करायचे असेल तर प्रत्येकाला किती रुपये येतील? 400 रुपये येतील. समजलं का? प्रत्येकाला किती रुपये येतील? 400 रुपये येतील. अजून एक पुढचं गणित आहे बघा, 500 भागिले 5.
आता 500 रुपयात आपल्याला किती मुलामध्ये वाटप करायचे आहेत? 5 मुलामध्ये. बघा 100ची किती नोट आहे? 1, म्हणजे 5 1 5, एकच नोट प्रत्येकाला येऊ शकते. 10च्या नोट आहेत का? नाही, म्हणजे 10ची 0 नोट येऊ शकते. आपल्याकडे नाणी आहेत का रे? नाही, म्हणून नाणी सुद्धा आपल्याला 0च येऊ शकतात. म्हणजेच 5 विद्यार्थ्याला जर 500 रुपये आपल्याला वाटप करायचे असेल तर प्रत्येकाला किती रुपये येतील? 100 रुपये येतील. समजलं? आलं लक्षात सर्वांच्या? तर बालमित्रांनो, आता आपण 3 अंकी संख्येला 1 अंकी संख्येने वेगवेगळ्या पद्धतीने कसं भाग देतात हे आपण काय केलं, पाहिलं. समजलं असेल सर्वांना, बरोबर? अशा पद्धतीनं आपण काय करायचं आहे, घरी चांगल्या पद्धतीनं याचा सराव करायचा आहे. धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा.